राज्यामधील सरकार पुन्हा स्थापन झाल्यानंतर शिक्षण विभागाने सर्व शाळांमध्ये रद्द केलेला निर्णय आता पुन्हा सुरू होणार आहे. शिक्षण मंत्र्यांनी या संदर्भामध्ये मोठी घोषणा केली आहे. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलेला होता आणि त्यावर आता शिक्षण मंत्र्यांनी हा निर्णय पुन्हा सुरू करण्याबाबत निर्णय घेतलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्य शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. या मध्यान्ह भोजनामध्ये पोषक तत्वांचा समावेश असावा असा नियम असून गेल्या काही दिवसांपासून या पोषण आहारातून अंडी गायब झाली आहेत. या प्रकरणी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला अंडी पाठवून निषेध व्यक्त केला होता. यानंतर हे प्रकरण चांगले चर्चेत आले. आता मध्यान्ह भोजनामध्ये पुन्हा अंडी सुरू करण्याबाबत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मोठे संकेत दिले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अंडी हवी त्यांना उपलब्ध करून देऊ असे त्यांनी म्हटले आहे. अंड्यांमधून प्रोटीन मिळतात. मागील काही काळात अंडे निकृष्ट असल्याच्या पालकांच्या तक्रारी होत्या. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना पोषण आहारातून अंडी देण्याचा निर्णय स्थगित करण्यात आला होता. मात्र पुन्हा आता पालकांमधून अंडी देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. ज्या विद्यार्थी पालकांना अंडी देण्याची आवश्यकता आहे त्यांना अंड्यांची उपलब्धता शिक्षण विभागाकडून करून देण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे.